रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात हेमंत रासने उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, काय सांगताल, एकूणच का उपोषणाला बसले?
आज या ठिकाणी जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी 11 तारखेला प्रचार संपल्यानंतर सुद्धा आचारसंहितेचा भंग करून या ठिकाणी प्रत्येक बूथवर त्यांचे बोर्ड, बॅनर, चिन्ह आणि त्यांचा उमेदवार किती नंबरवर याचा फलक, प्रचार असणारा फलक या ठिकाणी प्रत्येक सेंटरला लावला होता. तो आचारसंहितेचा भंग आहे. मतदारांना फसवण्याचा, मतदारांवर इम्प्रेशन पाडण्याचा हा प्रकार आहे आणि हा अतिशय बेकायदेशीर आहे. त्यामुळे त्याच्यावर त्वरित गुन्हा दाखल केला जावा आणि उमेदवारी रद्द करावी ह्याकरता आम्ही बसलेलो आहे.
काल त्यांनी खोटे आरोप भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांवर लावले, स्वतःच पाकिटं भरली, स्वतःच पाकिटं घेऊन गेले. जर प्रूफ होतं तर काल DCP असतील, तिथले पोलीस प्रशासन असतील, तर त्यांना त्यांनी प्रूफ द्यायचे होते आणि सादर करायचा होता गुन्हा.
एकूण परिस्थिती अशी आहे की जे प्रतिस्पर्धी आमचे उमेदवार आहेत त्यांना पराभव दिसलेला आहे. पराभव दिसल्यापासून त्यांनी रोज स्टंटबाजी सुरू केलेली आहे. स्वतः पैसे भरायचे, स्वतः तिथं दाखवायचं की आम्ही पकडले म्हणून. पकडले असतील, त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करायला हवे होते. आणि आज या ठिकाणी ज्या प्रकारे चाललंय हे पण चुकीचं आहे.